साहित्याच्या योग्य प्रमाणात मस्त खुसखुशीत 1 किलो डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. घरी खायला बनवत असाल किंवा फूड ऑर्डरसाठी बनवत असाल तरी सुद्धा ही पद्धत अतिशय सोपी आहे. ही पद्धत वापरली तर शेवटचा लाडू बांधेपर्यंत हे मिश्रण कोरडं पडणार नाही आणि त्यामुळे सगळे लाडू गोल गरगरीत आणि अगदी व्यवस्थित बनतात. तर त्यासाठी इथे मी सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. सगळ्या साहित्याचं वजनी आणि वाटीचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप बदाम घेतलेले आहेत. याच भांड्यामध्ये मी खारीक सुद्धा बारीक वाटून घेतलेली आहे. यामध्येच पाव कप काजू सुद्धा घेतलेले आहेत. या दोन्हीचं प्रमाण तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने कमी जास्त करू शकता किंवा यामध्ये आणखी वेगवेगळ्या प्रकारचा सुकामेवा वापरू शकता. तर 2 ते 3 वेळाच मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. थोडीशी दरदरीतच याची पावडर करून घेतली. आता इथे मी 1 कप आणि पाव कप तूप घेतलेलं आहे. यातलं 3 ते 4 चमचे तूप कढईमध्ये काढून घेतलं. 250 ग्रॅम इथे मी तूप घेतलेलं आहे. त्यासोबतच अर्धा कप डिंक घेतलेला आहे. 100 ग्रॅम डिंक आहे. तूप चांगलं गरम करून घ्यायचं. यामध्ये थोडा थोडा डिंक काढून घ्यायचा. झाऱ्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं म्हणजे सगळा डिंक व्यवस्थित फुलला जातो. तूप व्यवस्थित गरम नसेल तर डिंक आतपर्यंत व्यवस्थित तळला जात नाही आणि मग लाडू खाताना डिंक कडक लागल्यासारखा वाटतो. त्यामुळे तूप जर कमी वाटलं तर थोडंसं तूप यामध्ये घालायचं. तूप चांगलं गरम होऊ द्यायचं आणि थोडा थोडा डिंक घालून तळून घ्यायचा. डिंक व्यवस्थित तळला गेला तर लाडू सुद्धा अतिशय खुसखुशीत बनतात. तर या पद्धतीने सगळा डिंक तळून घेतलेला आहे. थोडासा थंड होऊ द्यायचा, त्यामुळे हे बाजूला ठेवून दिलं. आता कढईमध्ये राहिलेल्या त्याच तुपामध्ये आपल्याला बदाम आणि काजूची पावडर सुद्धा परतून घ्यायची आहे. तर उरलेल्या तुपामध्ये ही पावडर मी काढून घेतली. बदाम आणि काजू सुरुवातीला भाजून घेतलेले नव्हते, त्यामुळे तुपामध्ये मंद आचेवरच हलकासा रंग बदलेपर्यंत हे परतून घ्यायचं, म्हणजे याची चव सुद्धा छान वाढते आणि लाडू खूप दिवस चांगला टिकतो सुद्धा. याचा हलकासा रंग बदलल्यानंतर यामध्ये 1 कप खारीकची पावडर घातलेली आहे. ही घरीच बनवलेली खारकेची पावडर आहे. यासाठी शक्यतो गडद रंगाची खारीक वापरायची. खारकेची पावडर भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, फक्त 1 मिनिटभर हे सगळं चांगलं परतून घेतलेलं आहे. यामध्ये खारकेची पावडर व्यवस्थित वापरल्यामुळे गुळाचं प्रमाण सुद्धा कमी वापरावं लागतं. तर मंद आचेवरच सगळं चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये पाव कप मनुके घेतले. हे सुद्धा 1 मिनिटभर यामध्ये चांगले परतून घ्यायचे. मनुके तुम्हाला आवडत असतील तरच यामध्ये वापरू शकता. तर हे पहा, सगळं आता हे चांगलं भाजून झालेलं आहे. एखाद्या मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं. आता हे सगळे जिन्नस जे आपण भाजून घेणार आहे ते व्यवस्थित ताटामध्ये पसरून ठेवायचे, म्हणजे पटकन थंड होतात आणि हाताने सगळं चांगलं मिक्स करून घेता येतं. आता त्याच कढईमध्ये 2 चमचे तूप काढून घेतलं. यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठामुळे याला बाइंडिंग खूप चांगलं येतं, लाडू व्यवस्थित बांधता येतात. लाडू बांधून घेताना किंवा बांधून झाल्यानंतर अजिबात तुटत नाहीत.
तर यामध्ये थोडं थोडं तूप घालून गव्हाचं पीठ आपल्याला पूर्ण रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचंय. बेसनचे लाडू बनवताना जसं आपण बेसन थोडं थोडं तूप घालून भाजून घेतो त्याच पद्धतीने गव्हाचं पीठ आपल्याला चांगलं तुपामध्ये भाजून घ्यायचंय. बेसन भाजून घेताना जास्त वेळ लागतो, पण गव्हाचं पीठ भाजून घेण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर हे पहा, थोडं थोडं तूप घालायचं, अशा कन्सिस्टन्सीचं पीठ आलं की व्यवस्थित ते भाजलं जातं. याचा आता हलकासा रंग बदललेला आहे, व्यवस्थित पीठ भाजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता पीठ फसफसायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. हे भाजून घेतलेलं पीठ त्याच ताटामध्ये काढून घेतलं आणि व्यवस्थित पसरून घ्यायचं. पिठाची कन्सिस्टन्सी अशी सैलसर असल्यामुळे या मिश्रणाला बाइंडिंग खूप चांगलं येतं आणि शेवटचा लाडू बांधेपर्यंत हे मिश्रण कोरडं पडत नाही. तर सगळं आता हे चांगलं पसरून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये पुन्हा 2 चमचे तूप काढून घेतलं. फक्त 2 चमचे आता तूप शिल्लक राहिलेलं आहे. आता या तुपामध्ये आपल्याला डेसिकेटेड कोकोनट भाजून घ्यायचंय. तर इथे मी 3.5 कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. याऐवजी किसून घेतलेलं सुकं खोबरं वापरू शकता. आता हे सुकं खोबरं भाजून घेण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. मंद आचेवरच सतत हलवत हलकासा रंग बदलेपर्यंतच हे आपल्याला भाजून घ्यायचंय. हे करपू द्यायचं नाही, पण यातला कच्चा फ्लेवर पूर्णपणे निघून जायला हवा. त्यामुळे मंद आचेवरच सतत हलवत राहायचं, म्हणजे हे सुकं खोबरं व्यवस्थित भाजलं जातं, लाडू सुद्धा चवीला छान बनतात. एक महिनाभर हे लाडू छान टिकतात, अजिबात वास येत नाही. हे पहा, हलकासा याचा रंग बदललेला आहे, त्याच ताटामध्ये काढून घेतलं. आता हे सगळं चांगलं थोडंसं थंड करून घ्यायचंय. आता हे थंड होतंय तोपर्यंत एका मोठ्या ताटामध्ये तळून घेतलेला डिंक काढून घेतला. डिंक सुद्धा आता थोडासा थंड झालेला आहे, मोठ्या ताटामध्ये काढून घेतलेला आहे, म्हणजे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेता येईल. आता डिंक हाताने चोळून न घेता किंवा मिक्सरला सुद्धा वाटून न घेता या पद्धतीने एखादी जाड वस्तू घ्यायची किंवा ग्लासच्या साहाय्याने सुद्धा थोडंसं हे असं बारीक वाटून घ्यायचं. मिक्सरला वाटून घेतलं तर अगदीच जास्त याची बारीक पावडर बनते आणि हाताने चुरडून घेतलं तर यामध्ये तूप असल्यामुळे हाताला खूप चिकटलं जातं आणि अगदी एकसारखा याचा चुरा होत नाही. त्यामुळे ही पद्धत वापरून डिंक तुम्ही बारीक करून घेऊ शकता. या डिंकामध्ये भाजून घेतलेले सगळे जिन्नस काढून घेतले. यामध्ये अजून आपण गूळ घातलेला नाही, तर गूळ घालायच्या अगोदरच हे सगळे कोरडे जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि त्यामुळे थोडंसं थंड झाल्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला हाताने चोळून घेता येतं. यामध्ये गूळ घातल्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला एकजीव करता येत नाही, त्यामुळे गूळ वापरायच्या अगोदरच सुरुवातीलाच हाताने हे सगळं चांगलं चोळून घ्यायचं. आता यामध्ये अर्धा चमचा सुंठेची पूड घेतलेली आहे, त्यानंतर 0.75 ते 1 चमचा वेलची पूड घेतलेली आहे आणि अर्धा चमचा जायफळाची पूड सुद्धा घेतलेली आहे. यामुळे या लाडूंना फ्लेवर अतिशय छान येतो. आता पुन्हा एकदा हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. फूड ऑर्डर घेत असाल तर सगळ्या साहित्याचं हे अगदी योग्य प्रमाण आहे. एवढ्या साहित्यामध्ये 1 किलोपेक्षा थोडेसे जास्त लाडू बनवून तयार होतात. आता एखाद्या दुसऱ्या पॅनमध्ये उरलेलं सगळं तूप काढून घेतलं, तर 2 चमचे तूप शिल्लक आहे, सगळं तूप यामध्ये काढून घेतलं.
तूप चांगलं गरम झालं की यामध्ये चिरून घेतलेला गूळ काढून घ्यायचा. तर इथे मी 2 कप बारीक चिरून घेतलेला गूळ वापरलेला आहे. गुळाच्या एवढ्या प्रमाणात अगदी परफेक्ट लाडूला गोडवा येतो. यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही, तर तुपामध्येच मंद आचेवर गूळ आपल्याला व्यवस्थित वितळून घ्यायचा आहे. यासाठी कोणत्याही प्रकारचा पाक बनवायचा नाही, तर गूळ व्यवस्थित वितळला गेला पाहिजे. तर हे पहा, यामध्ये गुळाचे अजिबात खडे आता शिल्लक नाहीत. मंद आचेवरच गूळ व्यवस्थित वितळून झालेला आहे. गूळ वितळल्यानंतर लगेचच या मिश्रणामध्ये आपल्याला काढून घ्यायचंय. गूळ आपल्याला जास्त शिजवायचा नाही किंवा अगदी उकळी येईपर्यंत हे मिश्रण आपल्याला शिजवायचं नाही. आता गरम असलेल्या गुळामध्येच पटकन हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर स्पॅच्युलाच्या साहाय्याने सुरुवातीला सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. गूळ वितळलेला असल्यामुळे हे खूपच गरम असतं आणि त्यामुळे हातानेच लगेचच हे हलवून घेता येत नाही. त्यामुळे पुन्हा एखादा पेला घ्यायचा किंवा जाड वस्तू घ्यायची आणि या पद्धतीने हलक्या हाताने दाबून या सगळ्या गोष्टी छान एकजीव करून घ्यायच्या. म्हणजे गूळ सुद्धा या सगळ्यांमध्ये छान मुरला जातो आणि प्रत्येक लाडूला अगदी व्यवस्थित आणि एकसारखा असा गोडवा येतो. तर हे पहा, सगळं साहित्य छान मिक्स करून झालेलं आहे. हाताने फक्त हलवून घ्यायचं. हे सगळं मिश्रण एकत्र असं करून घ्यायचं, म्हणजे याच्या खाली किंवा आतमध्ये थोडीशी गरमी राहते. आता आपल्याला पाहिजे तेवढ्या आकाराचे याचे लाडू बांधून घ्यायचे. हे मिश्रण आत्ता तुम्हाला कोरडं दिसतंय, पण अगदी सहजपणे याचे लाडू बांधून घेता येतात. गूळ वितळून घेतलेला आहे, शिवाय गव्हाचं पीठ सुद्धा यामध्ये भाजून घातलेलं आहे. त्यामुळे लाडू बांधण्यासाठी पाहिजे तसा यामध्ये ओलावा असतो आणि त्यामुळेच शेवटचा लाडू बांधेपर्यंत सुद्धा हे मिश्रण कोरडं पडत नाही. तर 1 किलो हे डिंकाचे लाडू एकटीला जरी बनवायचे असतील तरी सुद्धा अगदी सहजपणे बांधून घेऊ शकता. तर हे पहा, मस्त गोल गरगरीत डिंकाचे लाडू बांधून झालेले आहेत आणि हे पहा, रंग सुद्धा अतिशय सुंदर आलेला आहे आणि सगळे लाडू एकसारख्या आकाराचे मस्त गोल गरगरीत बनून तयार झालेले आहेत. अतिशय खुसखुशीत हे लाडू बनून तयार होतात. तर हे पहा, याचं वजनी प्रमाण बघितलं तर 1 किलो 225 ग्रॅम हे लाडू बनलेले आहेत. तर घरी बनवायचे असतील किंवा फूड ऑर्डर घेत असाल तर ही पद्धत नक्की वापरून पहा. तर महिनाभर टिकणारे हे 1 किलो डिंकाचे लाडू आतून पाहू शकता, मस्त खुसखुशीत झालेले आहेत. मी ऑर्डरसाठीच हे लाडू बनवले होते आणि त्यांना सुद्धा हे लाडू खूप आवडले.